तर आजच यूट्यूबवर Hindustaan24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माझ्या मुलगीला या पंचायत समितीमध्ये उभी केलेले आहे. आज प्रचार करता वेळी आम्हाला एवढा दि.बा. पाटील साहेबांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. जाऊ तिथं लोक सांगतात नाही, कुठल्या परिस्थितीत तुम्हाला आम्ही मत देणारच आणि तुमची सीट निवडून येणारच, अशा मोडवर आता येऊन आम्ही थांबलेलो आहोत.
विमानतळाचा प्रश्न, नामांतराचा प्रश्न अजून प्रलंबित आहे. विदर्भ होते, काय सांगाल?
तर नामांतराचा प्रश्न तुम्हाला कल्पना असेलच. मूल जन्माला आल्यानंतर नाव देतात, हे सगळीकडे आपल्या आता हिंदू समाजाची परंपराच आहे. पण आज काय झालं आहे, विमानतळ 25 डिसेंबरला चालू झाला, आज 26 डिसेंबर पण 26 जानेवारी होऊन गेलेली आहे, एक महिना गेला तरी पण दि.बा साहेबांचं नाव देत नाही. याच्यामध्ये कारण समजायला आज मार्ग नाही. सर्व येतात, मोदी साहेब येतात, फडणवीस साहेब येतात, आश्वासन देतात, आमची प्रक्रिया चालू आहे. प्रक्रिया चालू कशाबद्दल प्रक्रिया चालू आहे? तुमच्या मनात जर दि.बा पाटील साहेबांचं नाव द्यायचं असतं तर आजपर्यंत दिलं असतं. म्हणून यांच्या मनात कुठल्याही परिस्थितीत दि.बा पाटीलचं नाव या विमानतळाला द्यायची इच्छा नाही. आमचा पहिला प्राधान्य लोकनेते दि.बा पाटील साहेबांचं, जोपर्यंत या विमानतळाला नाव लागत नाही तोपर्यंत सत्ताधाऱ्यांना मत देणार नाही, ही आपल्या सर्व लोकांची भावना झालेली आहे. आणि जोपर्यंत नाव देत नाही, आमची सीट लागल्यानंतर पहिला आमचा विमानतळाच्या गेटवर मोर्चा असणार आहे आणि हा मोर्चा शांततेच्या मार्गाने पहिल्यांदा होईल.
तुमच्या समोर उमेदवार जे आहेत ते तगडे आहेत, त्यांनी या पूर्वही निवडणूक लढवलेली आहे, त्यांना अनुभव आहे. तुमच्या मुलीचं पहिल्यांदाच निवडणूक लढत आहात, तर तुम्हाला टफ वाटत नाही का?
निवडणूक टफ वाटण्याचा हा प्रश्नच येत नाही. आज ही निवडणूक वेगळ्या मोडवर आलेली आहे, ही वेगळ्या वळण आहे. आज ही निवडणूक सत्ताधारी विरुद्ध दिबा, एका साईडला पक्षाचे विचार, भाजपचे विचार आणि दुसऱ्याला दिबांचे विचार, ही विचारांची लढाई आहे. आज लोकांना दिबांचे विचार लोकांच्या मनापरत आणि घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम ही माझी मुलगी करत आहे. कारण आजपर्यंत सर्व जे काही मिळालेलं आहे ते दिबांच्या पुण्याईमुळे मिळालेलं आहे. मग ते 12.5% असो, 22.5% असो, जे काय आहे कुणाला जमलं नाही ते दि.बा पाटील साहेबांनी आपल्यासाठी हे करून ठेवलेलं आहे.
आपण प्रचार करत असताना दिबांच्या नावाने प्रचार केलेला आहे, तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
आता लोकांना आव्हान करणार म्हणजे आता तुम्हाला तर माहीत आहे, दिबा जसं मोदी साहेबांनी स्मार्ट सिटी आणल्या तसंच दिबांचं म्हणणं होतं स्मार्ट विलेज पण व्हायला पाहिजे. आता स्मार्ट विलेज म्हणजे काय? स्मार्ट विलेज म्हणजे आम्हाला काय पाहिजे असतं? आम्ही खेड्यातली लोकं, आज आमच्या झोपड्या होत्या, शेती होती, तलाव होता, विहिरी होत्या, ते सर्व गेलं आणि सिडको मुलं आज आमची घरं वगैरे सुद्धा बिल्डिंगमध्ये आलं. पण पाण्याचा प्रश्न, मूलभूत प्रश्न जो आजपर्यंत आमच्या वडघर विभागाला सातत्याने सतावत आहे. आज आमच्या गावामध्ये 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही ना, आलाच तर आज एका आलेला सोडतात, उद्या दुसऱ्या आलेला सोडतात. एक होत असताना आज तुम्हाला कल्पना नसेल, पाण्याचा 1-1 लाख रुपये बिल येतोय. आता तुम्हीच सांगा, सिडको आम्हाला मूलभूत सुविधा देत असेल तर पाण्याचा प्रश्न त्याही सोडवला पाहिजे.
नळ दिले पण आमच्या विहिरी बुंदल्या ना तुम्ही, आमचे तलाव बुंदले. त्यावेळी आमची नैसर्गिक स्रोत असल्यामुळे आम्हाला कुठेही पाण्यासाठी पैसा भरावा लागत नव्हता. म्हणून आमची पहिली मागणी असेल, सिडकोनी आम्हाला या पाण्यासाठी तर पाणी द्यायलाच पाहिजे ना, त्याचं येणारा बिल आता ही MJ कडून पाणी पुरवठा होता आपला, ही संस्था आहे, त्यांना तर पैशाशी मतलब आहे, बिल तर कोणीतरी द्यायला पाहिजे. म्हणून या लोक पुढाऱ्यांना आणि सत्ताला समजत नाही आपण कुठे मोर्चा काढावा. आम्ही म्हणून लोकांना सांगतो, आज आपल्याला जर पाण्यापट्टी आणि जो बिल वाचवा असेल तर पहिला सिडकोला आपण प्रश्न विचारायला पाहिजे. आज तुम्ही आमचे नैसर्गिक स्रोत जर बंद केला तर पाण्याची व्यवस्था करण्याचं काम हा तुमचा आहे. पण तुम्ही जर आम्हाला नळ दिला असेल तर तो पाणीपट्टी बिल येत असेल तो तुम्ही भरावा पाहिजे. म्हणून पहिला माझा सिडकोवर मोर्चा असणार व हंडा मोर्चा असणार पंचायत समिती सिडकोवर. जोपर्यंत आम्हाला पाणी बिल माफ होत नाही तोपर्यंत यांना आम्ही गप्प बसून देणार नाही. आता खरोखर जाणवलं म्हणजे आमच्या डोळ्यातून पाणी आलं. त्या दिवशी आम्ही प्रचाराला वडघरमध्ये गेलो होतो. आज त्या माई माऊल्या असतील, आज तुम्हाला सांगतो मी, वडघर आणि पनवेल किती अंतर आहे हो? वडघर ग्रामपंचायत आणि पनवेल महानगर आहे, 2 मिनिटाचं अंतर नाही. पनवेलमध्ये पाणी, तर वडघरमध्ये पाणी नाही. तसंच बाहेरची लोक आले, परप्रांतीय लोक आले, त्यांना पाणी मिळतोय. आणि वडघरमध्ये जी वर्षानुवर्षे इथं राहतात भूमिपुत्र, त्यांना पाणी का मिळत नाही? आज त्यांनी तो प्रश्न उठला, त्यांना मी सांगितला आपलं नियोजन सत्ताधारी येतात आम्ही पाणी देऊ, बालदी साहेब असतील दुसरे कोण असतील, अहो त्यांचे नियोजनच चुकतंय ना. पाणी देणार कोण? पाणी देणारी संस्था आहे MGP. MG कडे जाऊन आपण ते सिडकोच्या माध्यमातून यांना पाणी द्यायला पाहिजे होता, परंतु देत नाही. का देत नाही? तर आपण त्यांना तुम्ही प्रश्न विचारत असेल. आज त्या दिवशी आम्ही गेलो, त्यांना सांगला कुठल्याही परिस्थितीमध्ये आमची जर सलोनी डाऊर जर निवडून आली तर तुम्हाला आम्ही सिडकोवर हंडा मोर्चा काढणार आणि पंचायत हंडा मोर्चा काढणार, कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला पाणी मिळवून देणार. म्हणजे त्यांना आता माझी ती व्हिडिओ पण व्हायरल झालेली आहे. मी काय मोठा नेता नाही, मी एक संघर्ष करणारा नेता आहे. मी दिबा पाटलापासून सर्व संघर्षाचा मी शिकलेलो आहे. कारण मी मोठं आश्वासन देत नाही, मी तुमच्या माध्यमातून हे करणार आहे. जर लोकांनी मला साथ दिली तर लोकांचं नेतृत्व मी जरूर करेन. विजय तर होणारच हो, पण दिबा पाटलांचे विचार आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचे काम आम्ही करत आहोत. तुम्हाला कल्पना असेल, 1970 साली जमिनी ॲक्वायर झाल्या, 86ला आमच्या लोकांना पेमेंट मिळाला. आज तक काही लोकांचे 12.5% पण मिळाले आहेत. त्यावेळी हे सत्ताधाऱ्यांना मला सांगायचं आहे, ज्यावेळी दिबा पाटील साहेब होते, आम्हाला प्रत्येक कुटुंबाला 10 रुपयाचे 100 शेअर देणार होते. कुठे आहे ते शेअर? कुठे शेअर आहेत ते? का कोण आवाज उठवत नाही? तुम्ही जाऊन सिडकोला ते त्यांचे पॉईंट त्याच्यामध्ये तुम्ही विचारा ना. स्वतः दिबा पाटील सांगितलं प्रत्येक कुटुंबाला 100 शेअर देऊ, आधी एकही माणसाला शेअर दिलेला नाही. ही अशी लोक आपले नेते आपली फसवणूक करत आहे. हे लोकांना समजावून सांगायला पाहिजे की 10 रुपयाचे 100 आहेत कुठं. आज विमानतळामध्ये जो फायदा होणार आहे तर 10 रुपयाचे 100 प्रत्येक कुटुंबाला जर शेअर मिळालं, आता 2 पैसे जोपर्यंत आज शेती तर गेलेली आहे, कामधंदा गेलेला आहे, शेअरच्या माध्यमातून 2 पैसे उत्पन्न मिळेल.
परंतु हा मुद्दा त्याही उचलून दिलेला नाही आणि तो मुद्दा मला उचलून धरायचा आहे.
पावसाळ्यामध्ये आपली ही जी गावं राहिलेली आहेत ती गेलेली नाही, तिथे पाण्याचा प्रश्न निर्माण होतो, घरात पाणी येतो.
बरोबरच आहे. ज्यावेळी आता सिडको तुम्हाला माहीत आहे, 4 वेळा दुंगी बुडल्या, पहिलं आंदोलन मी केलं आहे आणि नंतरही सर्व आमदार खासदार आलेले आहे, येतात सर्वे करतात आणि प्रत्येक कुटुंबाला 5,000 देतात. याच्या पलीकडे काही नाही. ते फक्त भूलतापा देतात, येतात इथून नेतात उचलून चिंचपाड्याच्या शाळेमध्ये ठेवतात, 2-3 दिवस जेवण देतात, 2-3 दिवसानंतर पूर ओसरल्यानंतर मग ते सांगतात ही आमची जिम्मेदारी नाही, सिडको कलेक्टर लढतो, कलेक्टर सिडको लढतो. तुम्ही डिक्लेअर तर करा, ही जिम्मेदारी कुणाची आहे? आज कलेक्टर सांगतोय आमच्या येत नाही आणि सिडको आमच्या येत नाही. हा मध्यंतरी प्रश्न झुलवीत ठेवलेला आहे. मग यांना कोणीतरी सत्ताने जाम विचारायला पाहिजे ना, आमचं पालकत्व कोण घेणार, सिडको घेणार का जिल्हा आपल्या कलेक्टर साहेब घेणार, हे निश्चित करा ना. आज कसं आम्हाला मध्यंतरी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे हे आम्हाला जरी या आहेत ना गावांचा पुनर्वसा प्रश्न जो निर्माण झालेला, आज 10 गावं उठवली पण जी 5 गावं जी राहिलेली आहेत, आज विमानतळ चालूच आहे, आज न उद्या हा प्रश्न निर्माण होणारच आहे. तुम्हाला तर माहिती आमच्यावर टांगती तलवार आहे. आणि जी गावं उठवली आणि जो पॅकेज दिला ना, तो संपूर्ण भूल थापा देऊन दिलेला आहे. तुम्हाला माहीत असेल घरात 3 पट जागा दिली, 3 पट. अरे 3 पट म्हणजे काय? 3 पट म्हणजे काय? ही सर्व आपल्याला त्यांच्या अधिकारी लोकांनी ना आपल्या पुढाऱ्यांना शाळेसाठी असे कशासाठी यासाठी असे भूखंड देऊन यांना गप्प केले. आता 3 पट मला सांगा, हा माझा घर आहे, आपण बसलो होतोय आणि माझा अंगणा आहे, 3 पट माझा अंगणाचा पण तुम्ही हे करायला पाहिजे ना, कारण अंगणा माझा आहे, परंतु नाही, ते सुद्धा पागोलीची जागा म्हणजे आपला जो घर असेल ना त्याच्या तिप्पट. अहो माझा घर आहे समजा 1 गुंठ्यामध्ये आणि 2 गुंठ माझी बाहेरची जागा आहे, मला तुम्ही बाहेरची जागा देत नाही, मग तिप्पट होईल कशी? म्हणून माझा सुरुवातीला सत्ताधाऱ्यांना प्रश्न होता, तुम्हाला जर द्यायचा असेल तर माझा गाव जो बसलेला आहे मग तो 1 एकरमध्ये असेल, 2 एकरमध्ये असेल, आज आपण जन्माला आल्यापासून इथं गावठाण विस्तार झालेला नाही. आज एकाचे 2, हे बघा माझे वडील, दोनाचे अशी 4-4 फॅमिली झाली. आम्ही काय करणार? आम्ही दुसऱ्यांची जागा विकत घेतल्या, आमच्या सर्वेवर बांधला आणि आज तुम्ही सांगता आमची घरं अनधिकृत, हा कुठला न्याय? मग मी त्यांना एकच प्रश्न विचारला होता त्यावेळी, आमच्या गावाचे तुम्ही मोजमाप करा, जर आमचा गाव 1 एकरमध्ये असेल तर 3 पट देताना 3 गावाच्या 3 एकर आम्हाला जागा द्या, मग त्याचं नियोजन आम्ही करू ना. रस्ते असतील, नाले असतील, आज तुम्ही आमचं अंगणे घेतले, गल्या घेतल्या, रस्ते घेतले, तर सांगता 3 पट, ही पूर्ण फसवणूक केलेली आहे, तिप्पट वगैरे काही नाही, आपली जागा आपल्याला दिलेली आहे.
इथं आपण कमी पडतो असं वाटत नाही का?
नाही, कोण कमी पडत नाही, लोक बरोबर आहेत हो, लोक इथं नेतृत्व करणं, नेतृत्व कमी करतो, नेते कमी पडले.
नेता कमी पडले.
आपल्या ज्या मूलभूत समस्या आहेत, आपले काय करणार, गावातले लोकांना विचार न्याय घेणार, बाबा तुमच्या समस्या काय, आपले मोठमोठे नेते तिथे जाणार आणि सांगा आपलं ठरलंय. अहो काय ठरलंय लोकांना सांगा ना.
हा किती लोकांना अद्याप प्लॉट मिळाले नाही? तुम्हाला तर आम्ही तुम्ही पत्रकार, तुम्हाला तर कल्पना असेलच. साडे अद्याप मिळाले नाही हो, का मिळाले नाही? तर लोक म्हणायचे ते म्हणून जाते. माझ्या तर या राजकारण हा विषयच नव्हता. मी तर दि.बा.च्या आंदोलनातून घडलेला आहे आणि माझी मुलगी वेळोवेळी दि.बा.च्या आंदोलन असं तुम्हाला तर कल्पना असेल. तो काही घडल्या आणि मी या राजकारणात उतरलोय. पण माझी सीट लागणार 100% आणि मी हा नेता नाही होणार, मी आंदोलनाचाच नेता राहणार, कारण मला दि.बांचा वारसा लाभलेला आहे. याच्या पुढे कुठेही कुठेही मग कशा बाबतीत जो आंदोलन होईल त्यामध्ये हा गोवर्धन राहून सर्वात पहिला असेल. आता आम्ही तर काय पैशासमोर टिकू शकत नाही. त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, एकीकडे सत्ता आहे, एकीकडे दि.बांचे विचार आहेत. आम्ही फक्त आता माझे वडील असतील, माझा कुटुंब तुम्ही बघता, माझ्याबरोबर कोण नाही. मी फक्त माझ्या कुटुंबाला आवाहन केला, माझा कुटुंब घेऊन मी माझ्या लोकांपर्यंत जात आहे. आज एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे 4000 परत गेलेले आहेत. म्हणजे असं वातावरण झालेलं, आमची सीट लागणार यामध्ये वादच नाही, कारण महाविकास आघाडी असेल, मग त्या शेतकरी कामगार पक्ष प्रामुख्याने असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उबाठा शिवसेना असेल, या सर्व पक्षांनी मला सपोर्ट केलेला आहे. कशासाठी केलेला आहे? तर जे काही इथं लोकांचे प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्याची आमची कलकलीची विनंती आहे. आणि आम्ही निवडून आल्यानंतर हे सर्व प्रश्न घेऊन एक मोठा मोर्चा आम्ही महिलांना घेऊन इथे सिडकोवर काढणार आहोत.
आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.